अ, सभापती महोदय, सन्माननीय सदस्य अ, सुनीलजी शिंदे यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, हे खरं आहे की अ, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मुंबई पोलीस अ, अपर महासंचालकांनी बेसिकली मुंबईमध्ये आणि एम एम आर रिजनमध्ये आणि अ, महाराष्ट्रामधील काही भागामध्ये काही ट्रान्सपोर्टर्सच्या अ, ह्या काही तक्रारीच्या अनुषंगाने आपण बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये हा विषय मांडला गेला होता. तर त्या अनुषंगाने आपण हा पत्रव्यवहार करून अ, आपण अवेअर केलं गेलो गेलं होतं की अशा पद्धतीने जर का प्रायव्हेट मोबाईलवरती जर का कोणी जर का तिथे फोटो काढून नंतर ते अपडेट करत असेल तर ते चुकीचं आहे. तर तसं होऊ नये या संदर्भात अ, अ, योग्य ती कारवाई घेण्याकरिता त्या सूचना आपण त्या पत्राच्या आधारे आपण केल्या होत्या. आपला स्पेसिफिक जो प्रश्न होता की असे कुठले अधिकार आपण दिलेले आहेत का, तर असे आपण अधिकार दिलेले नाहीत. म्हणूनच आपण ह्या पत्रावर आपण अ, संबंधित सर्व विभागांना आपण म्हणजे त्यातच अ, जे काय आपले कमिशनर किंवा आपले जे ग्रामीण भागामधले पोलीस स्टेशन आहे तिथे आपण हा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि अ, अशा पद्धतीची कारवाई हा पत्रव्यवहार झाल्याच्या नंतर देखील चंद्रपूर या एका ठिकाणी एक कारवाई अशी आपण केलेली आहे की त्या पोलीस अंमलदारावरती आपण अ, शिस्तभंगाची देखील आपण कारवाई केलेली आहे. एकंदरीत ई चलानच्या बाबतीमध्ये अ, नक्कीच अ, थोड्या आधुनिकीकरणाची देखील आणण्याची आवश्यकता आहे. माननीय मु- मुख्यमंत्री महोदयांनी देखील अ, तसे आदेश हे दिलेले आहेत आणि अ, अ, आपण अन्य राज्यामध्ये आणि काही अ, अ, परदेशामध्ये देखील आपण पाहतो की बॉडीवरती कॅमेराज असतात आणि अ, त्या बॉडीच्या कॅमेऱ्यावरती सगळं रेकॉर्डिंग होत असतं आणि म्हणून अ, जी कारवाई होते त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होते. तर त्या अनुषंगाने देखील अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपले जे ट्रॅफिक हवालदार जे आहेत ज्यांच्यामार्फत हे आपण ई चलन किंवा जी काही कारवाई असते त्या म्हणजे इरेग्युलरिटीला आपण जी कारवाई करतो, जी कारवाई होत असते तर ती रेकॉर्ड होईल. अशामध्ये बॉडी कॅमेराज देखील आपल्याला इंट्रोड्यूस करता येतील का ह्याबद्दलचे देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तसे निर्देश दिलेले आहेत. दुसरा प्रश्न आपला आहे की अ, मुंबईसारख्या शहरामध्ये अ, नक्कीच ट्रॅफिक किंवा पार्किंगची मोठी समस्या आहे. आज हायराईज बिल्डिंग असोत किंवा अ, अ, ज्या ठिकाणी चाळी आहेत त्या ठिकाणी देखील आता फोर व्हीलर्सच्या बेसिकली जी आता विक्री देखील आपण पाहतोय की रेकॉर्ड ब्रेकिंग विक्री ह्या फोर व्हीलर्सच्या आपल्याला मुंबईमध्ये आणि एम एम आर रिजनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तशा वेळी पार्किंगच्या व्यवस्था असल्या पाहिजेत हे मला आम्हाला मान्य आहे. त्या अनुषंगाने अ, काही काही ठिकाणी ट्रॅफिक मॅनेजमेंट करून जर का आपलं इबोन ऑड अशा पद्धतीने कुठे आपल्या व्यवस्था करता तर आपण तो करायचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे स्पेसिफिक कुठल्या चाळीच्या समोर किंवा मुंबईमध्ये स्पेसिफिक कुठल्या ठिकाणी ट्रॅफिकची किंवा पार्किंगची व्यवस्था च्या काही सूचना असतील तर नक्कीच आपण त्या आम्हाला द्या, आपण त्या ठिकाणी व्यवस्था आपण करू.